अहमदनगर जिल्ह्यातील Akole Vidhansabha मतदारसंघ म्हटलं की तोंडावर नाव येतं ते मधुकर पिचड यांचं. शरद पवार यांचे ते एकेकाळचे खंदे पाठीराखे. 1980 ते 2014 असे तब्बल 34 वर्ष ते अकोले मतदारसंघातून आमदार होते. शरद पवारांनी त्यांना तीनदा कॅबिनेट मंत्रीपद दिलं. खातेही ते ज्या समाजातून येतात त्या आदिवासी विभागाचं. ग्रामपंचायत, साखर कारखाना ते आमदारकी सगळं काही पिचडांच्या ताब्यात होतं. 2014 मध्ये त्यांनी आपला मुलगा वैभव पिचड याला राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभेवर पाठवलं. पण 2019 साली अनेकांनी शरद पवार यांची साथ सोडली आणि त्यात पिचडही मागे हटले नाहीत. पिचड पिता पुत्र भाजपवासी झाले. पण 2019 ला पिचड यांना धक्का बसला. वैभव पिचड आमदारकीला पराभूत झाले. तब्बल 39 वर्षांनंतर पिचड यांच्या घरातून आमदारकी वजा झाली. आता अजित पवार भाजप सोबत आल्यामुळे अकोलेचे समीकरण हे बिघडलंय. वैभव पिचड यांना उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष करण्याची वेळ आली आहे हे नक्की. या मतदारसंघाचं राजकारण कसं असणार आहे, उमेदवार कोण राहतील, यंदा तिरंगी लढत होईल का, हेच या व्हिडिओमधून पाहायचंय. नमस्कार, Maharashtra Update मध्ये आपलं स्वागत. 2009 ला मधुकर पिचड यांना शिवसैनिक आणि माजी पोलीस अधिकारी राहिलेले मधुकर तळपाडे यांनी टफ फाईट दिली आणि त्यावेळी मधुकर पिचड 60,063 मतं घेत विजयी सुद्धा ठरले. तर तळपाडे यांना 50,964 मतं मिळाली होती. तर पिचड यांचं राजकीय विरोधक असलेले अशोक भांगरे हे अपक्ष रिंगणात होते, त्यांना 17,000 मतं मिळाली होती. 2014 ला मात्र मधुकर पिचड यांनी एका प्रकारे राजकीय निवृत्ती जाहीर केली. त्यांनी आपला मुलगा वैभव याला विधानसभेच्या रिंगणात उतरवलं. जिल्हा परिषद सदस्य राहिलेले वैभव पिचड यांनी त्यावेळी सहज विजय मिळवला. पिचड यांना तब्बल 67,946 मतं मिळाली. तर त्यावेळी शिवसेनेकडून मधुकर तळपाडे यांना 47,643 मतं मिळाली होती. भाजपकडून अशोक भांगरे हे मैदानात होते, त्यांनी 27,446 मतं सुद्धा मिळवली होती. अशातच सगळं काही व्यवस्थित असताना, मतदारसंघातील सर्व संस्था ताब्यात असताना पिचड पिता-पुत्र 2019च्या विधानसभेपूर्वी भाजपवासी झाले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसवर उमेदवार शोधण्याची वेळ आली आणि त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य असलेले भाजपचे डॉक्टर किरण लहामटे हा नवा चेहरा शरद पवार, अजित पवार यांनी शोधला. नुसताच शोधला नाही तर मताची फाटाफूट होऊन पिचड यांना फायदा होऊ नये म्हणून अशोक भांगरे, मधुकर तळपाडे यांच्यासारखे अपक्ष उमेदवार सुद्धा त्यांनी रिंगणात उभे राहू दिले नाहीत आणि त्यांची एक प्रकारे लहामटे यांना साथ सुद्धा मिळाली.
पिचडांचं सर्व राजकीय विरोधक एकत्र आले होते आणि त्यातूनच पिचड यांना तब्बल 40 वर्षात पहिला धक्का बसला. वैभव पिचड हे तब्बल 58,000हून अधिक मतांनी पराभूत झाले. लहामटे यांना तब्बल 1,13,414 मतं मिळाली होती, तर वैभव पिचड यांना अवघी 55,725 मतं मिळाली होती. यानंतर मात्र पिचड यांना एका पाठोपाठ एक धक्के बसायला सुरुवात झाली. अगस्ती साखर कारखाना तब्बल 28 वर्ष पिचड यांच्या ताब्यात होता आणि तोच कारखाना आमदार लहामटे पिचड यांचे एकेकाळचे सहकारी सीताराम गायकर यांना हिसकावून घेतला होता. पिचड यांना झटका देण्यासाठी त्यावेळी स्वतः अजित पवार हे सभा घेण्यासाठी सुद्धा आले होते आणि त्यानंतर पिचड यांना स्वतःची राजूर ग्रामपंचायत सुद्धा राखता आली नाही आणि तिथूनच जनतेतून राष्ट्रवादीचा सरपंच झाला. पण जास्त सदस्य पिचड यांचे निवडून आले आणि त्यानंतर बाजार समिती सुद्धा पिचड यांच्या हातातून गेली. सध्या अमृत सागर दूध संघ, अकोले नगरपालिका पिचड यांच्या ताब्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आमदार किरण लहामटे हे संभ्रमात होते. अजित पवारांकडे जावं की शरद पवारांची साथ द्यावी याबाबत त्यांना निर्णय घेता येत नव्हता. ते काही काळ शरद पवारांबरोबर सुद्धा होते, परंतु त्यानंतर ते अजित पवार गटाकडे गेले. महायुतीमध्ये या मतदारसंघावर अजित पवार गटाचा दावा असणार आहे, त्यामुळे लहामटे हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत हे नक्की. महाविकास आघाडीमध्ये इथूनच शरद पवार गटाचे उमेदवार राहतील. पिचड यांना कायम विरोध करत आलेले स्वर्गीय अशोक भांगरे यांचे पुत्र अमित भांगरे हे विधानसभेमध्ये उतरणार हे पक्क ठरलंय. गेल्या महिन्यामध्ये अकोले येथील जाहीर कार्यक्रमामध्ये शरद पवार यांनी अमित भांगरे यांची उमेदवारी सुद्धा जाहीर केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात किरण लहामटे यांच्या विरुद्ध अमित भांगरे अशी लढत होणार हे नक्की आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमुळे महायुतीमध्ये मात्र पिचड पिता पुत्रांची मोठी कोंडी झाली आहे. ज्या अकोले तालुक्यातील सगळ्या संस्थांवर एक छत्री अंमल होता, आता बोटावर मोजण्या इतक्याच संस्था त्यांच्या ताब्यात राहिल्यात. त्यामुळे पुन्हा आपला दबदबा निर्माण करण्याचा इरादा पिचड पिता पुत्रांचा असणार आहे. त्यामुळे वैभव पिचड हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरतील असं स्थानिक पत्रकार सांगतायत. त्यामुळे अकोल्यामध्ये पुन्हा तिरंगी लढत होण्याची सुद्धा शक्यता आहे. मंडळी हो, अशाच माहितीपूर्ण विश्लेषणात्मक राजकीय बातम्यांसाठी आमच्या Maharashtra Update या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.